अंधश्रद्धेचा कळस, धगधगत्या आगीत भाविकांची उडी, व्हिडिओ पाहून उडेल थरकाप. काही ठिकाणी देवाला प्रसन्न करण्यासाठी बकरा किंवा कोंबडा यांचे बळी दिले जातात, तर काही ठिकाणी याहून भयंकर प्रथा परंपरा पाळल्या जातात. या प्रथा पार पाडणाऱ्या व्यक्तींच्या मनात भाव आणि भक्ती असते, मात्र कितीही म्हटलं तरी ही एक अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धेचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. होळी सण आता काही दिवसांवर आला आहे. सर्वत्र होळीची तयारी सुरू झाली आहे. हा व्हिडिओ केरळमधील असल्याचं समजलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की समोर होलिका दहन सुरू आहे. लाकडी ओंडक्यांनी पेट घेतलाय, त्यात काही माणसं धावत जात आहेत. आगीच्या ज्वालामधून काही व्यक्ती येथून जाताना दिसत आहेत. ही भयंकर प्रथा खरोखरच अघोरी आहे. या प्रथेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. सदर व्यक्ती गावात सुख, शांती आणि भरभराट व्हावी यासाठी असे करतात. गावकऱ्यांची यावर श्रद्धा आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये याबाबत माहिती देण्यात आली आहे. केरळ भारतातील श्री राजा राजेश्वरी मंदिरात हा विधी केला जातो. मंदिर परिसरातील अग्नीमध्ये चालण्याचा हा सोहळा आहे. ही एक हिंदू धार्मिक प्रथा आहे जिथे देवी द्रौपदीने दिलेल्या इच्छा किंवा आशीर्वादाच्या बदल्यात भक्त अग्निकुंड ओलांडून जातात असे लिहिण्यात आले आहे. नेटकरी हा व्हिडिओ पाहून हैराण आहेत. याला अघोरी प्रथा असल्याचं काहींनी म्हटलं आहे. सोशल मीडियावर ॲट बिजार डॉक्टर या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. आतापर्यंत या व्हिडिओला लाखो लाईक्स मिळालेत. नेटकऱ्यांनी यावर विविध कमेंट्स केल्यात. सदर दृश्य मन विचलित करणारी आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kerala.